मुंबईमधील वरळी इथं सकाळी पहाटे 5 वाजता प्रदीप नाखवा आणि कावेरी नाखवा हे मच्छीमार दाम्पत्य गाडीवरून चालले होते. ससून डॉक बंदराकडून ते मासे घेऊन येत होते. या दाम्पत्याला BMW गाडीने जोरदार धडक दिली. धडक दिलेल्या गाडीमध्ये मिहीर शहा आणि त्यांच्यासोबत आणखी एक व्यक्ती होती. धडक दिल्यानंतर दाम्पत्य खाली पडले. त्यानंतर कावेरी नाखवा यांना BMWने फरफटत नेलं. प्रदीप नाखवा यांनी सांगितल्यानुसार कावेरी यांनी सी लिंकपर्यंत फरफटत नेलं. त्यांच्या अंगावरील कपडेही फाटले होते. उपचारादरम्यान कावेरी यांचा मृत्यू झाला. वरळीच्या कोळीवाड्यात नाखवा मच्छीमार दाम्पत्य राहत होते. मिहीर शाह हा कार चालवत होता. अपघातानंतर मिहीर घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांनी चालक ड्रायव्हर राजेंद्र सिंग बिडावत यांना ताब्यात घेतलंय. चौकशी सुरू आहे आणि वडील राजेश शाह यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. नियमानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सुरू आहे. आता दोन गाडीत होते. मिहीर शहा आणि राजेंद्र सिंग बिडावत हे दोघे गाडीत होते. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती DCP Krishnakant Upadhyay यांनी दिली. दरम्यान मिहीर शाह यांच्या गाडीचे CCTV footage समोर आलंय. या CCTV फुटेजमध्ये मिहीर शाह चार मित्रांसह मर्सिडीज कारमधून उतरताना आणि कारमध्ये बसताना दिसत आहे. हे CCTV footage Juhu vice global तपसच्या बारच्या बाहेरचं आहे. त्यामुळे आरोपी दारूच्या नशेत गाडी चालवत होता का, याचा तपास पोलीस करत आहेत.